दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात महायुतीतील दोन प्रमुख घटक पक्ष शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातील संघर्ष चिघळू लागलाय. पालकमंत्रीपदाच्या वादातून सुरू झालेली कुरघोडी आता आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर थेट आमनेसामनेच्या लढाईत रूपांतरित झाल्याचं चित्र आहे. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरतशेठ गोगावले यांनी राष्ट्रवादीला मोठा झटका दिलाय. खासदार सुनील तटकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि राष्ट्रवादीचे सक्रिय कार्यकर्ते विकास गायकवाड यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. गायकवाड यांच्या पक्षप्रवेशाने रायगडमध्ये राष्ट्रवादीच्या गोटात खळबळ उडाली आहे. आगामी निवडणुकांपूर्वीच ही राजकीय उलथापालथ मानली जात आहे. गोरेगाव विभागातील सुनील तटकरे यांचे कार्यकर्ते विकास गायकवाड हे सुनील तटकरे यांचे विश्वासू शिलेदार मानले जात होते. त्यामुळे गायकवाड यांची गळचेपी म्हणजेच तटकरे यांच्यासाठी थेट वैचारिक आणि संघटनात्मक हादरा मानला जातोय. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी भरतशेठ गोगावले यांनी सूचक वक्तव्य केलंय. राजकारणात योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास जिल्ह्याचं चित्रच बदलू शकतं, असं त्यांनी वक्तव्य केलंय. त्यामुळे त्यांच्या पुढील रणनीतीबाबतही संकेत मिळालेत. दरम्यान महायुतीत असूनही शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीत समन्वयाचा अभाव स्पष्टपणे दिसून येतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध तयारी सुरू केल्याची चर्चा आहे. त्यामुळे रायगडमध्ये महायुतीतच महाभारत रंगण्याची चिन्ह स्पष्ट झालीत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.